कोकणचे भाग्यविधाते, माजी पर्यावरण मंत्री, आमचे पालक सन्माननीय रामदासभाई कदम, राज्याचे गृहराज्यमंत्री, तरुणांचे प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ, विकासाचे महामेरू सन्माननीय योगेशदादा कदम यांनी पालगड पंचायत समिती गणाची उमेदवारी मला जाहीर केलेली आहे. नक्कीच माझे काही ध्येय उद्दिष्ट आहेत आणि ते अशा प्रकारचे आहेत. पालगडमध्ये पालगड किल्ला आहे, त्याची चांगल्या प्रकारे डागडुजी झाली पाहिजे. पालगड किल्ल्याचे संवर्धन झालं पाहिजे. पालगड किल्ल्याचं चांगल्यापैकी सुशोभीकरण झालं पाहिजे. पालगड हे साने गुरुजींचं जन्मस्थान आहे. त्या जन्मस्थानी साने गुरुजींचं भव्य दिव्य स्मारक झालं पाहिजे. पालगडमध्ये सोविली या गावी कारगिलचे तुकाराम भोईटे यांच्या स्मरणार्थ एक भव्य दिव्य स्मारक व्हायला पाहिजे. पालगडमध्ये कातळवाडी या ठिकाणी पांडुरंग विठोबा केसरकर यांनी भारत पाकिस्तान युद्धामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, त्यांचं देखील स्मारक होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सोविली या गावी वीरचक्रप्राप्त बळीराम साळवी यांचं देखील प्रवेशद्वार अथवा चौक सुशोभीकरण त्यांच्या स्मरणार्थ झालं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तरुणांना प्रेरणादायी होतील आणि म्हणून या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. यासाठी माझा सदैव प्रयत्न असेल. योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली, रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व गोष्टी सहज शक्य होतील अशा प्रकारची मला आशा वाटते.
तुम्ही जिल्हा परिषदला होतात, त्यानंतर पंचायत समितीला होतात आणि पुन्हा आता रिंगणामध्ये आहात. कसं पाहताय या गोष्टीकडे?
जिल्हा परिषदला ज्यावेळेस मी निवडून आलो त्यावेळेस मतदारांनी मला संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने मला निवडून दिलं. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळात मी गप्प बसलेलो नव्हतो. मी लोकांची सेवा एक कारगिल शहीद तुकाराम भोईटे सेवा संस्थेच्या माध्यमातून करत होतो. आज देखील माझी सातत्याने सेवेचा व्रत चालू आहे. आज पंचायत समितीला मी जो काही जात आहे त्यासाठी देखील माझे चांगल्या प्रकारचे जे सुरुवातीपासूनचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी जात आहे.
काय स्वप्न आहे तुमचे?
आता मी म्हटलो की काल पालगड किल्ला,
हे या गोष्टी ओव्हर आहेत, पण तुम्ही जनतेसमोर जातात, नेमके कोणकोणते प्रश्न समोर येतात?
आता जनतेच्या समोर जाताना आता खरं म्हणजे योगेशदादाच्या माध्यमातून बराचसा विकास झालेला आहे. बऱ्याचशा रस्त्यांची कामं झालेली आहेत, बऱ्याचशा सभागृहांची कामं झालेली आहेत. आता जिथं जिथं आम्ही जातो तिथे तिथे लोक समाधानकारक आहेत. योगेशदादांच्या रूपानं नक्कीच विकास चांगल्या प्रकारे झालेला आहे.
म्हणजे विकास करायची गरज नाही?
विकास होणार आहे. विकास आता
विकास करायची गरज नाही का? म्हणजे विकास झाल्यामुळे विकास करायची गरज नाही का?
विकास करणं गरजेचं आहे. जी राहिलेली कामं आहेत ते योगेशदादांच्या रूपानं होणार आहेत. आम्ही देखील त्याच्यासाठी योगेशदादांचे हात बळकट करण्यासाठी पंचायत समितीला नक्कीच चांगलं काम करू.
समोरचा उमेदवार तुल्यबळ असल्याचं म्हटलं तर काय सांगा?
समोरचा उमेदवार हा इथं राहत नसून तो मुंबईत राहत असतो आणि त्यामुळं त्यांचा संपर्क इथे नाही आहे. फक्त पैसे म्हणजे सेवा होत नाही, प्रत्यक्षात लोकांच्या गरजेच्या वेळेला आपण धावून गेला पाहिजे, यासाठी मी नक्की कटिबद्ध राहीन.
एकंदरीत तुमचं नेमकं व्हिजन काय? आता तुम्ही पालगड किल्ल्यापासून सगळ्या गोष्टी सांगतात, पण त्याही पलीकडे रस्ते पाकाडी पाणी सगळेच करतात, पण रोजगारच्या दृष्टीने आज आपण पाहिलं तर जिल्हा परिषद मराठी शाळा बंद अवस्थेमध्ये आहेत, तर त्या कशा सुरू होतील, रोजगार कसा निर्माण होईल, महिला बचत गटाच्या माध्यमातून नेमकं काय करणार, काय सांगा?
खरं म्हणजे माझी जी मिसेस आहे रागिनी राजेंद्र फणसे यांनी रुजलामी नावाने एक बचत गट स्थापन केलेला आहे. रुजलामी म्हणजे रुचकर झणझणीत लाल मिरची, आणि त्या माध्यमातून इथे ती महिलांना रोजगार उपलब्ध करून देते. 200-250 किलो मसाला ती तयार करते. आता ह्या दिवाळीमध्ये तिने जवळजवळ 5000 लाडू ड्रायफ्रूटचे तयार करून लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत आणि नक्कीच ती चांगल्या प्रकारचं काम करते. मी महिलांसाठी एक हॉल उपलब्ध करून दिलेला आहे, एक शॉप देखील उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या शॉपमध्ये मसाल्याची विक्री, पापडांची विक्री, लोणच्याची विक्री अशा प्रकारचा उद्योग आता सध्या सुरू आहे.
रस्ते पाकाडे पाणी साहेब सगळेच करतात. मी जिल्हा परिषद सदस्य होतात, तुम्ही तर कामं अनेक केलेली असतात, पण आता जो मधला काळ निघून गेलेला आहे त्या काळ जो आहे म्हणजे आपण पाहतो खूप मोठी गॅप पडली, 7 ते 8 वर्षात इलेक्शन होतंय, कसं पाहता? कारण विकास झालाय, विकास होणे गरजेचं आहे, विकासाची व्याख्या काही संपत नाही, पण कसं पाहताय सगळ्या गोष्टीकडे?
आता मध्यंतरीच्या काळात जरी गॅप पडला असला तरी सन्माननीय योगीदादा यांनी दापोलीमध्ये प्रवेश केल्यानंतर योगीदादांच्या माध्यमातून त्यावेळेस रामदासभाई पर्यावरण मंत्री होते, रामदासभाईंच्या माध्यमातून बऱ्याच अंशी विकासाची कामं गतीने झालेली आहेत. आता तरी योगीदादांनी तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी मंडणगड या ठिकाणी 1000 एकर जवळजवळ जमीन शासनाकडे वर्ग केलेली आहे आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य MIDC सुरू होत आहे. त्याचबरोबर खेड येथे पणन महामंडळाकडून एक कोल्ड स्टोरेज देखील सुरू होत आहे आणि त्या कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल अशा प्रकारचं दादांचं मनोदय आहे.
साहेब, तुमचं स्वतःचं असं कोणतं सामाजिक कार्य आहे ते घेऊन तुम्ही लोकांकडे जाता?
कारगिल शहीद तुकाराम भटे सेवा संस्थेचा गेली 25 वर्ष मी अध्यक्ष आहे आणि त्या माध्यमातून लोकांच्या हॉस्पिटलची गरज असेल, पोलीस स्टेशनची गरज असेल, लोकांना दाखले पाहिजे असतात, लोकांना त्यातलं बऱ्याचशा अंशी कळत नाही, त्यांना दाखले मिळवून देणं, त्यांची गरज भागवणं या नक्कीच आतापर्यंत आम्ही अशा प्रकारची आरोग्यसेवा असेल, विद्यार्थ्यांना मदत असेल, निराधार लोकांना, महिलांना मदत असेल, या सगळ्या प्रकारची मदत आम्ही सातत्याने करत आहोत.
महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप एकत्र लढत आहेत, मात्र दापोली विधानसभेमध्ये स्वतंत्र लढत आहे, काय याचं कारण आहे नेमकं?
नक्कीच संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, परंतु दापोली नगर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महायुती नाही आहे.
आमने सामने
फक्त शिवसेना आणि RPI हे दोन पक्ष एकत्र युती म्हणून लढत आहेत. मला तरी वाटते की योगेशदादांचा विकासाचा जो महामेरू सुरू आहे आणि ते कुठेतरी थांबवण्यासाठी आणि बाकीच्या सर्व नेत्यांना त्यांची भीती वाटते आहे आणि म्हणून एक योगेशदादांना थांबवण्याचं कटकारस्थान इतर पक्षाकडून होतंय असं मला वाटते.
असं बोललं जात आहे की भाजपवरती जागा वाटपामध्ये शिवसेनेने अन्याय केलाय, कितपत तथ्य आहे?
खरं म्हणजे भाजपची ह्या माझ्या तरी मतदारसंघामध्ये खूप कमी संख्या आहे आणि म्हणून इथं भाजपने दावा करणं हे साफ चुकीचं आहे.
एकंदरीत पाहिलं तर खेड नगरपालिकेमध्ये 21-0 झालं होतं, आता इकडे 18-0 असं होणार का?
100% दादांनी खेडमध्ये करून दाखवलंय. नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये 21-0 केलेलं आहे. त्याचबरोबर इथे देखील 18-0 100% होईल आणि मला त्याची खात्री आहे. आम्ही आता मतदारसंघामध्ये फिरतोय. मतदारसंघामध्ये फिरत असताना लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या अनेक गरजा दादांच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या आहेत आणि म्हणून लोक दादांकडे, दादांच्या विकासाकडे बघून मतदान करणार आहेत.
मतदारसंघात फिरताना कसा प्रतिसाद मिळत आहे?
मतदारसंघामध्ये फिरत असताना नक्कीच चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो. आम्ही जेव्हा लोकांकडे जातो, लोक आम्हाला बसायला देतात, चहा पाणी विचारतात, विचारपूस करतात. योगेशदादांच्या कामांची जेव्हा आम्ही माहिती देतो किंवा लोक आम्हाला स्वतःहून सांगतात की आमच्या गावात असं असं काम योगेशदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी देखील जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही ठिकाणी जी कामं केलेली आहेत ती उल्लेखनीय आहेत. त्यामुळं खरोखर चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळतो.
मतदारसंघात आपला भविष्यातला विकासाचा संकल्प काय असणार आहे?
नक्कीच इथले जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांना रोजगार कसा मिळेल, महिलांना बचत गटाच्या माध्यमातून शासनाकडून निधी कसा उपलब्ध होईल आणि शासनाकडनं रोजगाराचा उपलब्धता कशी होईल, अशा प्रकारचा मत नक्की माझा आहे.
मतदारांना काय आवाहन करू? राजेंद्रजी, मागच्या पंचायत समितीत आपण बघता त्या टायमाला तुमच्यासमोर गुजर होते, पराभव झाला होता, आज तेच गुजर आपल्या बरोबर आहेत, काय सांगा?
मागच्या वेळेला जिल्हा परिषदला ज्यावेळेस मी उभा होतो त्यावेळेस सगळ्यात हायेस्ट मतांनी मी जिल्ह्यामध्ये निवडून आलो, परंतु पंचायत समितीला माझा पराभव झाला. माझे मित्र पप्पूशेठ गुजर उर्फ राजेश गुजर हे समोर उभे होते आणि ते माझ्यासमोर जिंकून आले होते. परंतु मी जरी हरलो असलो तरी मनाने मी हरलेलो नव्हतो. मी सतत लोकांच्या संपर्कात होतो आणि मी सातत्यानं काम करत राहिलो.
नाही, तुम्ही थोडंसं हे करताय की त्यावेळी तुम्हाला थोडं मनाला लागला असेल, कारण का बघा शेवटी खूप प्रयत्न केला होता की गुजर साहेबांनी तुम्हाला पराभव केला होता, पण आज तेच गुजर आपल्या बरोबर आहेत.
बोलते ना पुढे मी.
बोला.
पंचायत समितीला मी जरी हरलो असलो तरी मी मनाने हरलेलो नव्हतो. मी लोकांच्या संपर्कात सातत्यानं होतो, परंतु योगेशदादा कदम यांच्या विकासावर प्रेरित होऊन सन्माननीय माझे मित्र पप्पूशेठ गुजर उर्फ राजेश गुजर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि आज ते माझ्यासोबत आहेत. माझ्या मोठ्या भावाची भूमिका ते मला माझ्यासाठी बजावत आहेत आणि मतदारांना ते देखील आवाहन करत आहेत की राजेंद्र फणसे एक चांगली सज्जन व्यक्ती आहे, त्याला आपल्याला मदत करणं गरजेचं आहे आणि म्हणून ते सोबत माझ्या काम करत आहेत आणि मला चांगल्या प्रकारचं सहकार्य करत आहेत.
फणसे, महत्वाचा प्रश्न आहे, जे आपले विरोधक होते ते आपले मित्र आहेत, काय वाटतं आणि कसं वाटतं?
पूर्वी माझे विरोधक जरी असले तरी पहिल्यापासूनची आमची मैत्री होती आणि पुढे देखील आमची मैत्री राहील. निवडणूक असते, राजकारण असते, त्याच्यामध्ये जय पराजय होत असतो आणि मी ते पचवण्याची ताकद ठेवलेली होती आणि पुढे नक्कीच माझा विजय निश्चित आहे आणि पप्पूशेठ गुजर मला चांगल्या प्रकारे विजयाकडं नेण्यासाठी मदत करतात.
ओके. इच्छिता? मतदारांना आव्हान काय करू इच्छिता?
मतदारांना नक्कीच मी सांगेन की योगेशदादा चांगल्या प्रकारे विकास करतायत, त्या विकासाला मत द्या आणि आपला विकास करून घ्या, अशा प्रकारचं मत.